जायचं देवाला, जायचं जायचं देवाला, लवकर या बाया हो.
कशाला जायचं बाई?
देव करायला जायचं आणि कशाला जायचं?
जायचं का?
हाव,
तुम्ही येतील संग.
पण डोंगर लय अवघड आहे.
अवघड आहे?
हाव, सांभाळून जावं लागतं जरा.
अहो, जाऊ कसं लय सांभाळून जावं लागतं.
हाव,
हा, जाऊ मग. हेच सांगतो मला, सगळी सेवा होती तुमची. तांगडे बुवा.
बाई मी घसरले, जायचं डोंगर लय अवघड, बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड, बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड, बाई मी घसरले.
जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
घसरले पण घसरले, चंदन उटी विसरले.
घसरले तर घसरले, चंदन उटी विसरले.
घसरले पण घसरले, चंदन उटी विसरले.
घसरले तर घसरले, चंदन उटी विसरले.
जायचं डोंगर लय अवघड, बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड, बाई मी घसरले.
जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
हो, घसरले पण घसरले, गंधा शिकला विसरले.
उठ रे. घसरले तर घसरले, गंधाक्षिदा विसरले.
घसरले पण घसरले, गंधा शिदा विसरले.
घसरले तर घसरले, गंधाक्षिदा विसरले.
जायचं डोंगर लय अवघड,
बाई मी घसरले.
जायचं डोंगर
लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
घसरले पण घसरले, इडा अवसर विसरले.
घसरले तर घसरले, इडा अवसर विसरले.
घसरले पण घसरले, इडा अवसर विसरले.
घसरले तर घसरले, इडा अवसर विसरले. अरे जायचं डोंगर
लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. ओ घसरले तर घसरले, नारळी विसरले.
घसरले पण घसरले, अवसर विसरले.
घसरले तर घसरले अवसर विसरले.
जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
मी घसरले
जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
अरे घसरले पळ घसरले उपरानाची विसरले.
घसरले तर घसरले
उपरानाची विसरले. अरे घसरले पण घसरले उपरानाचा विसरले.
आणि घसरले तर घसरले उपरानला विसरले.
घसरले पण घसरले उपरानाचा विसरले.
आणि घसरले तर घसरले उपरानला विसरले.
ए जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
अरे जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
घसरले पण घसरले दंडोदराचे विसरले.
घसरले तर घसरले दंड झालं जे विसरले.
घसरले पण घसरले दंडोदराचे विसरले.
घसरले तर घसरले दंड झालं जे विसरले.
ए जायचं डोंगर लय
लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले. जायचं डोंगर लय अवघड बाई मी घसरले.
गोपाल कृष्ण महाराज की.
मामा ओ वाजवा तुम्ही, मी मामाला घेऊन जा पुन्हा डबल तुम्ही ते चिलमाचं म्हणा मामा. हा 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 बिलकुल एकदम ताल रंगाने. चके इकडे लक्ष ठेवा. ओ चके.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण राधा
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण रे गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
आज बाई म्या नवले देखिले,
कसे ते
आज बाई म्या नवले देखिले, वंचलीचे पाणी आड्यास गेले, वंचलीचे पाणी आड्यास गेले.
देखिले कसे ते
अरे नाथाच्या घरची उलटीच
गेले. उलटीच गुणा, उलटीचा गुणा, उलटीच गुणा, उलटीच गुणा.
घरची नाथाच्या घरची नाथाच्या घरची अरे पाणी आलं मोठी, पाणी आलं मोठी, नाथाच्या घरची पाणी आलं मोठी.
लागली तान, लागली तान. उलटीच गुण, लागली तान.
आतमध्ये घागर बाहेर पाणी,
हातात घागर बाहेर पाणी,
आतमध्ये घागर बाहेर पाणी,
आतमध्ये घागर बाहेर पाणी.
पाण्याशी आणले बांधून पाणी.
पाण्याची आणले बांधून पाणी.
अरे नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाणी आलं मोठी, पाणी आलं मोठी.
उलटीच गुण, उलटीच गुण. लागली तान, लागली तान.
अरे नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाणी आलं मोठी, अरे पाणी आलं मोठी.
उलटीच फुल, उलटीच फुल. लागली तान, लागली तान.
मडके खाले भात फेकून दिला, मडके खाले भात फेकून दिला.
गेला गेला
बकर पुढे देव कापिला, बकर पुढे देव कापिला.
आपला
अरे नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाणी आलं मोठी, पाणी आलं मोठी.
पडला. उलटीच फुल, उलटीच फुल. लागली तान, लागली तान.
अरे नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाणी आलं मोठी, पाणी आलं मोठी.
उलटीच फुल, उलटीच फुल. लागली तान, लागली तान.
दामोदर म्हणे मार्ग उलटा, दामोदर म्हणे मार्ग उलटा.
उलटा उलटा
जो जागेल तोच गुरुचा बेटा, जो जागेल तोच गुरुचा बेटा.
बेटा.
अरे नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाणी आलं मोठी, पाणी आलं मोठी.
उलटीच फुल, उलटीच फुल. लागली तान, लागली तान.
नाथाच्या घरची पाणी आलं मोठी, नाथाच्या घरची पाणी आलं मोठी.
उलटीच फुल, लागली तान. उलटीच फुल, लागली तान.
कारोडी मोहम्मद
गडीभर गमत.
गोपाल कृष्ण महाराज की.
टक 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 टक. मंडळी आम्ही सावळबारीचे वडर आहे.
हो होत आहे का?
हा, तुमच्या दिंडीमध्ये आलं कल्पना नाही, वडर आहे का कोण आहे मला विचारलं मी नाही.
हा, कशाला आले? नुसते खायले.
आम्ही मूर्त्या घडतो काही, पाट्या घडतो काही, ज्याला लागलं त्यांना घडून घ्यायचा.
हा, मला करत नाही का?
नाही नाही, मूर्त्या घडतो आम्ही.
नुसतं करत आहे का?
अरे आला वडर डोंगर चढून
ज्ञाना बलाने पाटा घालून ज्ञाना बयानो बाटा घडून
आला वडर डोंगर चढून जाना भैया ग पाटा घडून
आला वडर डोंगर चढून ज्ञाना बयानो बाटा घडून
जाना भैया ग पाटा घडून जाना भैया
ज्ञाना बया हो बाटा घडून आला ज्ञाना बया हो बाटा घडून.
हो
कोण्या गावचा वडर
वडर मोठा गुणी ध्यानी वडर मोठा
मोठा गुणी ध्यानी लय बोलतो म्हणलं वाणी
आणि पाटा बनवला चौरंगावानी पाटा बनवला
वाणी औरंगावानी
अरे आला वडर डोंगर चढून जाना भैया ग पाटा घडून
ग बाटा घडून आला वडर डोंगर चढून जाना बयानो बाटा घडून
अरे आला वडर डोंगर चढून जाना भैया ग पाटा घडून
आला वडर डोंगर चढून जाना बया हो बाटा घडून.
हो वडर मोठा शास्त्र पुराणी मंडळी तुम्हाला कसं समजा वडर म्हणून?
हो काय सांगा वडर आहे का कोणी?
आमची भाषा समजते का तुम्हाला?
एकर दू एकर दू
हा या मारतो, अरे या मारतो ना केदारनाथ.
येत येत मत ना
आमच्या इकडे लय सोय रे बरं.
लय सोय गाडीत बसून सोय का तुमची?
हाव रघुनाथ वदर हो आणि आत्माराम वदर उतारा आला त्याचा.
हा तुम्ही गाडीतच बसता पायी पायी चालून पावर वॉटर भाऊ कशी मजा येते.
अरे आला वडर डोंगर चढून ज्ञाना भैया ग पाटा घडून
आला वडर डोंगर चढून जाग बयानो बाटा घडून
ज्ञाना भैया ग पाटा घडून ज्ञाना भैया ग पाटा घडून.
ज्ञाना बया ग.
याना बया ग पाटा घडून. पैसे बाल घालते रे मायला न द्यायचे का?
वडर आला आपल्या दारा.
ऐकू कमी येतं मामाले.
मंडळी हो, तुमच्याकडे पाटा कसा आहे?
चांगलं आहे.
खालून बी सारखाच आणि वरून बी सारखाच.
हो हो हो.
त्या पाट्याच्या खाली कोणी पाहत नाही.
नाही नाही.
त्या पाट्याच्या खाली ते मरणाचे किडे राहत्या,
वरणाचे का मरणाचे?
मरणाचे किडे राहत्या. मग बाई माग सतरा काम, संध्याकाळच्या फारी येते गडबड सरबड बाई. आणला सौदा, पाट्यावर आणला सौदा.
हा चौदा.
बाई कशाला खाली बाई?
नाही.
जुराया तर रगड,
हा
शेंगदाणे किडा तर रगड.
अरे अरे.
हा बाईला गेली भाजी.
हा नवऱ्याने खाल्ली ताजी ताजी
खरं सांगा मंडळी, भाजी चांगली होईल का? भाजी चांगली होईल का? भाजीचा सुटला वास.
हम्म.
हाव मग आला माणूस जेवायला. माणूस म्हणतो वास कसा झाला?
काय झालता मग?
माणूस म्हणतो वास कसा झाला?
काय झाला?
मग बाई मोठी छत्री, बाईच्या अंगावर कशाला लिहिते ती?
छत्री. नाही नाही.
बाई म्हणते वास वर जास्ती झाला.
हा.
आला वडर डोंगर चढून
या ग बया ग पाटा घडून आला वडर डोंगर चढून या ग बयानो पाटा घडून.
अरे आला वडर डोंगर चढून या ना बया ग पाटा घडून.
आला वडर डोंगर चढून या ग बयानो पाटा घडून.
ओ
बहिणी काय द्याई भावाची ओवाळणी टाकाची
हा वावाने का पाटा उदारच चालला. पाट्याचा एक रुपयाचा पता नाही.
वटर काय बहिणी बहिणी पैसे देऊ राहिल्या बुवाले.
चालला पाटी घेऊन चालला. माझी घरची बाई काही साधणार नाही का मला?
मग
चालले उदार पाटणं. बाई म्हणे काय आणलं तुम्ही जत्रा यात्रेत?
घरची बाई घरी कुठून बहिणी घेऊन आले पदयात्रेत.
वडर आला आपल्या दारा, आपल्या दारा, या पाट्याची किंमत तुम्ही करा.
हिम्मत तुम्ही करा.
आला वडर डोंगर चढून या ना बया ग पाटा घडून.
आला वडर डोंगर चढून या ग बयानो पाटा घडून.
आला वडर
डोंगर चढून
या ना बया ग पाटा घडून.
अरे आला वडर डोंगर चढून.